रामटेकमध्ये नगरपरिषद निवडणुकीचे राजकीय वातावरण अक्षरशः तापले आहे. नगराध्यक्ष पदाकरिता तब्बल 6 उमेदवारांची एंट्री, तर प्रभागांसाठी नगरसेवकांचे 92 नामांकन अर्ज दाखल झाले आहेत. ढोलताशांच्या गजरात घोषणाबाजी, मिरवणुका आणि अखेरपर्यंत सुरू असलेली तपासणी यामुळे रामटेकमध्ये निवडणुकीची धूम पाहायला मिळाली आहे. परंतु या सगळ्यात एक गंभीर मुद्दा समोर आला आहे, तो म्हणजे तहसीलदारांनी पत्रकारांनाच कार्यालयात प्रवेश नाकारलाय. माध्यमांशी अशी वागणूक प्रश्नचिन्ह उभे करणारी आहे. रामटेक नगर परिषद निवडणुकीकरिता नामांकन दाखल करण्याचा अखेरचा दिवस होता आणि नेमक्या आजच सकाळपासून दुपारी 3 पर्यंत नगर परिषद कार्यालय परिसरात प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. शिवसेना, भाजपा, काँग्रेस, रामटेक नगर विकास आघाडी आणि अपक्ष उमेदवार सर्वांनी ढोल ताशांसह मिरवणूक काढत मोठ्या उत्साहात नामांकन दाखल केलेत. नगराध्यक्ष पदाकरिता हे उमेदवार मैदानात उतरलेत. शिवसेनेचे बिकेंद्र महाजन, भाजपच्या ज्योती कोल्हेपरा, काँग्रेसचे रमेश कारामोरे, रामटेक नगर विकास आघाडी दामोदर धोपटे व आकाश ढोबळे अपक्ष उमेदवार म्हणून इतर काही स्वतंत्र दावेदार निवडणूक रिंगणात आहेत. तर प्रभागांसाठी एकूण 92 नामांकन अर्ज दाखल झाले आहेत.
रामटेक नगर परिषदच्या अध्यक्षपदासाठी तसेच माझ्यासोबत माझे 20 कॅन्डिडेट नगरसेवकासाठी आज आम्ही अर्ज भरायला जात आहोत. रामटेकच्या विकासासाठी आम्ही सर्वांनी प्रण घेतलेला आहे. याला एक सुंदर रामनगरी बनवण्याचा हे आमचा प्रण आहे. ह्या उद्देशाने आम्ही सर्व आज रामटेकसाठी उमेदवारीसाठी फॉर्म भरायला जात आहोत. आपल्या पूर्ण रामटेकच्या जनताचा आम्हाला आशीर्वाद हवा आहे. आम्ही आमच्या परीक्षेत पास होऊ अशी आमची अपेक्षा आहे.
रामटेक शहराच्या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आशिषजी जयस्वाल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये सर्वांगीण विकास करण्याकरता आम्ही सगळे शिवसेनेचे उमेदवार नामांकन अर्ज भरणार आहोत. या 5 वर्षामध्ये या रामटेक शहराचा चेहरामोहरा सगळ्या बाबतीत, विकास कामाच्या बाबतीत ह्या सगळ्या लोकांना बदललेला दिसेल. मग ती पाण्याची समस्या असो, कचऱ्याची समस्या असो, प्रामुख्याने या सगळ्या गोष्टीचे निराकरण या 5 वर्षात करून त्यांनी रामटेक शहराला एक चांगलं शहर, स्वच्छ शहर आणि सुंदर शहर बनवण्याचा आमच्या मानस आहे.
बहुतांश अर्ज शेवटच्या दिवशी दाखल झाल्याने कार्यालयात दिवसभर तुफान गडबड होती. निवडणुकीचे निर्णय अधिकारी तहसीलदार रमेश कोळपे आणि मुख्याधिकारी पल्लवी राऊत यांच्याकडून रात्री उशिरापर्यंत नामांकन पत्रांची तपासणी सुरूच होती. गर्दी पाहता पोलिसांनी परिसरात कडक बंदोबस्त ठेवला होता. 8 दिवस शांत गेले असले तरी शेवटच्या दिवशी उमेदवारांनी धावपळ केल्याने सर्व प्रक्रिया एका दिवसात पूर्ण झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. मात्र या ठिकाणी पत्रकारांना प्रवेश नाकारल्याने संताप व्यक्त करण्यात आला. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक ठेवण्यात माध्यमांची भूमिका महत्त्वाची असते, परंतु रामटेकमध्ये वेगळीच घटना घडली. निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार रमेश कोळपे यांनी पत्रकारांना नगर परिषद कार्यालयात प्रवेशच दिला नाही. गेटपर्यंत येण्याचीही परवानगी नाकारली. प्रतिनिधींनी फोनवर परवानगी मागितल्यावर तहसीलदारांनी थेट प्रश्न केला, काय गरज आहे आत येण्याची? प्रतिनिधींनी स्पष्ट सांगितले, वृत्तांकनासाठी यायचे आहे. यावर तहसीलदारांचे उत्तर, मी माहिती पाठवतो, आत येऊ नका.
परंतु रात्री उशिरापर्यंतही कोणतीही माहिती न दिल्याने पत्रकारांमध्ये संताप उसळला आहे. ही भूमिका निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे. रामटेकमधील निवडणूक प्रक्रिया उत्साहपूर्ण असली तरी पत्रकारांना प्रवेश नाकारल्याची घटना गंभीर आहे. लोकशाहीत माध्यमे हीच जनतेचा आवाज असतात आणि अशा वागणुकीमुळे पारदर्शकतेवर प्रश्न निर्माण होतात. आगामी काही दिवसात या निवडणुकीत कोणती राजकीय समीकरणे बदलतील आणि कोणाचा असेल नगराध्यक्ष पदावर झेंडा, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.